नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर आनंदाची बातमी आली. शेतकरी मित्रांनो, ज्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी आतुरतेने बघत होते तो नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता प्रत्यक्षामध्ये 100% खरी तारीख जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही तारीख कोणती आहे? तर शेतकरी मित्रांनो, तारीख बघण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी तमिळनाडू येथून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आला. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम जमा झाली आहे. मात्र आता राज्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जमा कधी होणार? याबाबत सविस्तर माहिती आपण बघू. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा संबंध काय आहे ते आधी बघू. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ कोणाला मिळतो हे समजून घेणे आवश्यक आहे. नियमानुसार जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र ठरतात तेच लाभार्थी आपोआप नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळालेला आहे किंवा ज्यांची नावे PM किसानच्या अंतिम यादीत आहेत त्यांनाच राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ दिला जातो. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेची यादी कधी फायनल होणार ते बघूया. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी वितरित करण्यात आला आहे. PM किसानची लाभार्थी यादी अंतिम झाल्यामुळे आता राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेची यादी अंतिम करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. PM किसानचे पैसे वितरित झाल्यामुळे आता राज्य शासनाच्या योजनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे की 8वा हप्ता कधी जमा होणार? शेतकऱ्यांकडून वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता. हा 8वा हप्ता डिसेंबर महिन्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, उपलब्ध माहितीनुसार डिसेंबर 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात राज्य शासन हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर शासन निर्णय आणि अधिकृत घोषणा काय आहे त्या बघूया. या हप्त्याबाबत राज्य शासनाकडून लवकरच अधिकृत शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित केला जाण्याची अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, एकदा GR प्रसिद्ध झाला की हप्ता वितरणाची निश्चित तारीख जाहीर करण्यात येईल. जशी शासनाकडून तारीख घोषित केली जाईल तशी सर्वात पहिले माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली बँक खाते आधारशी संलग्न आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, म्हणजे नमो शेतकरीचा हप्ता येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पडणार आहे. त्यासाठी तुम्ही बँकमध्ये जाऊन तुमचे खाते चेक करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.